यंदा आषाढी एकादशी व बकरी ईद हे दोन्ही उत्सव एकाच दिवशी आलेले आहेत. हे दोन्ही उत्सव दरवर्षीप्रमाणेच शांततेत व सलोख्यात पार पाडण्यासाठी शासन आपल्या स्तरावर कार्यरत असते. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर येथेही शिरूर पोलीस स्टेशनच्या वतीने प्रभारी पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक सुरेशकुमार राऊत यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. परंतु या बैठकीला शिरूरच्या सुजाण नागरिकांनी अत्यल्प हजेरी लावल्याचे दिसून आले. यावेळी जमीर सय्यद, बाबूराव पाचंगे, वसीम सय्यद, बापू सानप यांनी मनोगत व्यक्त केले. बैठकीसाठी इक्बाल सौदागर, शोभना पाचंगे, जिजाताई दुर्गे, प्रियंका बंडगर, मितेश गादिया, निलेश जाधव, विनोद भालेराव, उमेश शेळके, कलीम सय्यद, अविनाश घोगरे, सागर नरवडे, विजय नरके, पोलीस उपनिरीक्षक एकनाथ पाटील तसेच काही पत्रकार बांधव व काही दक्ष नागरिक उपस्थित होते. प्रास्ताविक सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप यादव यांनी केले तर आभार पोलीस उपनिरीक्षक स्नेहल चरापले यांनी मानले. या बैठकीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
साहेब, आज शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये आपण आवाहन केलं, काय सांगाल आपण?
अ, येण्या येत्या एकोणतीस तारखेला असणारं बकरी ईद आणि आषाढी एकादशी या निमित्त शिरूर शहरातील अ, शा पोलीस स्टेशनच्या शांतता कमिटीची मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये अ, सर्व अ, धर्माचे सर्व स- स्तरातील नागरिक अ, या ठिकाणी उपस्थित होते. अ, बरेचसे ज्येष्ठ नागरिक आणि न तरुण पिढीचे सर्व अ, धर्माचे आज हजर होते. आपण आत्तापर्यंत ज्या पद्धतीने शिरूर शहरातील किंवा शिरूर पोलीस स्टेशन हद्दीमधील जो भाईचारा आहे, जातीय आणि धार्मिक सलोखा जो राखलेला आहे, यापूर्वी देखील आतापर्यंत वारंवार अ, अ, प्रत्येक सणासुदीला एकाच दिवशी आलेले सण अ, एकोप्याने साजरे केलेले आहेत. उद्याची येणारी अ, बकरी ईद आणि आषाढी एकादशी हा सणसुद्धा शांततेत अ, सगळ्यांनी साजरा करावा. एकमेकाच्या धर्माचा आदर दोन्ही अ, धर्माने के करणं अपेक्षित आहे, अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सोशल मीडियावरून किंवा अफवा याच्यावरती विश्वास न ठेवता किंवा बाहेरील कोणीतरी आपल्या गावामध्ये येऊन वातावरण खराब करत असेल तर अशा काही गोष्टी निदर्शनास आल्या तर त्यामध्ये पोलिसांच्या निदर्शनास आणून देऊन त्यामध्ये पोलीस हस्तक्षेप करतील व आपापल्या स्तरावर त्याच्यामध्ये कुठलंही न करता जेणेकरून त्यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, याबाबत देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि आज मुस्लिम धर्मीय ज्येष्ठ नागरिक आणि हिंदू धर्मीय दोन्ही समाजाचे उपस्थित होते आणि त्या सर्वांनी त्या पद्धतीचं शांतता आणि एकोपा ठेवण्याचं आव्हान पोलीस स्टेशनला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या दिवशी पोलीस स्टेशनकडून पण चोख बंदोबस्त शहरामध्ये आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये पण नेमण्यात येणार आहे.
मीटिंग घेण्यात आली. तिथं असं करण्यात आलं की ज्या ज्या गावामध्ये लोकांनी असे काही निर्णय घेतले की त्या दिवशी कुर्बानी करायची नाही, त्या अनुषंगाने आम्ही पण त्या विषयावर चर्चा करून, विचारविनिमय करून, मौलानाची आणि आमचे जे ट्रस्टी आहेत त्यांची सल्लामसलत करून त्याचा आम्ही निर्णय घेऊ कुर्बानीविषयी. नंतर आम्ही डिपार्टमेंटला सांगू सगळं.